सियावर रामचंद्र की जय. प्रभू श्रीरामाने विश्वामित्रांच्या समोर एक मोठा प्रश्न उपस्थित केलाय. म्हणाले, ऋषीवर, ताटिका ही राक्षसी आहे म्हणजे ती स्त्री आहे आणि एका स्त्रीला मारणं हा धर्म असू शकेल का? रामचंद्र इथे प्रश्न विचारतायत आणि त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये जे जे म्हणून विश्वामित्र सांगतायत ते सगळं खूप महत्वाचं आहे. म्हणजे विश्वामित्रांचा हा उपदेशच आपण लक्षात ठेवला पाहिजे. रामायणातल्या बालकांडातल्या मला वाटतं पंचवीस सव्वीसाव्या सर्गामध्ये ही कथा असेल आणि या कथेतलं विश्वामित्रांचं वाक्य रामचंद्रांच्या आयुष्याच्या शेवटी लक्ष्मणा हाच असतो राजधर्म या शब्दाशी फार निगडीत आहे. हा, फार निगडीत आहे. कसं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. विश्वामित्रांनी उपदेश करण्यापूर्वी रामायणातल्या आणि महाभारतातल्या कथांच्या बाबत आपल्याला बघायला पाहिजे. एक कथा अशी आहे रामायणातली की जे पुढे वनवासातल्या काळातली आहे, शूर्पणखेचं नाक आणि कान लक्ष्मण कापतो. एका स्त्रीला अशा स्वरूपात दंडित करावं का असा प्रश्न आपल्याला पडतो असतो की असं एका स्त्रीला कुठे नाक कापण्याची शिक्षा द्यायची असते का? महाभारतातली एक कथा आहे, कृष्णाच्या हाताने पुतणेचा वध होतो. अगदी दुधासोबत तिचं रक्त सुद्धा शोषून घेऊन, विष सुद्धा पचवून भगवान श्रीकृष्ण पुतणेचा वध करतात, पुतणेला मारतात. इथेही एक स्त्री मारलेली आहे. आता हे सगळं विश्वामित्रांच्या उपदेशाच्या नंतर आहे, पण मी आधी सांगतोय का केलं हे कळावं, का केलं हे कळावं. म्हणजे रामायणात नुसत्या कृती घडल्यात असं नव्हे, त्याचं स्पष्टीकरण सुद्धा करून घेतलंय. ऋषी विश्वामित्रांनी रामानी जेव्हा प्रश्न विचारला की देवा ती एक स्त्री आहे, ऋषीवर ती एक स्त्री आहे, त्या स्त्रीला मी मारावं का, तेव्हा विश्वामित्रांचं एक वाक्य ते उपदेश करताना रामचंद्राला म्हणतात, प्रजापालन करणाऱ्या राजाने स्त्री हत्या करावी लागली तरी मागे पुढे पाहू नये. ती प्रजापालनासाठी आवश्यक असेल तरी ती करावी. प्रजेच्या रक्षणासाठी क्रूर, क्रूरतारहित, पातकी किंवा सदोष असे कुठलेही काम करावे लागले तरी ते केलेच पाहिजे. रामा लक्षात ठेव, प्रजेच्या रक्षणासाठी स्त्री हत्या करावी लागली तरी ती करण्यासाठी मागे पुढे पाहू नये.
त्याग करावा लागला तरी मागे पुढे पाहू नये. क्रूर क्रूरता रहित पातकी किंवा सदोष अशी कोणतीही कृत्य प्रजेच्या रक्षणासाठी करावी लागली तरी ती केलीच पाहिजे. आपल्यावर राज्यपालनाचा भार आहे आणि ज्याच्यावर राज्यपालनाचा भार आहे त्याच्यासाठी प्रजेचं रक्षण करणे हा सनातन धर्म आहे. राजांनी आपल्या प्रजेचं रक्षण करण्यासाठी हा सनातन धर्म पाळला पाहिजे. विश्वामित्रांनी खरं तर रामाला राजधर्मच शिकवलाय, राजधर्मच शिकवलाय. आता जरा आठवा, मी जी जी कथा नेहमी भाषणातून सांगत असतो ती कथा अशी आहे की जेव्हा काळ आला होता, थोडक्यात सांगतो, ती फार मोठी लांबवत नाही कारण वारंवार माझ्या तोंडून ती तुम्ही ऐकलेली आहे. जेव्हा काळ रामचंद्रांना आता अवतार कार्य संपवा हे सांगायला आला होता तेव्हा आत कोणालाही पाठवू नकोस अशी अट लक्ष्मणाला घालून आणि आत येणाऱ्याला मृत्यूदंड द्यायचा ही शिक्षा देऊन बसवलं होतं. तेवढ्यात दुर्वासा आले आणि दुर्वासांनी आत जाण्याचा आग्रह धरला. आत न सोडल्यास अयोध्या भस्मसात करून टाकीन असा शाप देण्याची धमकी दिली आणि लक्ष्मण आत जाऊन दुर्वासा आले सांगायला गेले आणि दुर्वासा आल्याचं सांगितल्याबरोबर काळ निघून गेला. आता लक्ष्मणाला रामाने विचारलं होतं, लक्ष्मणा तुला आता मृत्यूदंड माहीत होत असतानाही तू आत का आलास? तेव्हा लक्ष्मणाने सांगितलं, दुर्वासानी मला अयोध्या भस्मसात करण्याचं सांगितलं होतं. माझ्या अयोध्येपुढे लक्ष्मणाचा जीव फार महत्वाचा नाहीये, तो गेला तरी बेहत्तर, म्हणून अयोध्या वाचवायला मी आत आलो होतो. तेव्हा रामचंद्र म्हणतात, तुला कळलं ना राजधर्म काय असतो ते? मी राजा राम आहे आणि माझ्या प्रजेसाठी, माझ्या अयोध्येसाठी जे जे योग्य वाटतंय ते मी केलंय. आणि तेव्हा कदाचित रामचंद्रांनी विश्वामित्रांनी सांगितलेल्या त्या वाक्याची आठवण लक्ष्मणाला करून दिली असावी, किंवा लक्ष्मण रामचंद्रांच्या सोबत असल्यामुळे त्याला त्या वाक्याची आठवण झाली असावी. फार सुंदर वाक्य विश्वामित्रांनी सांगितलंय. प्रजापालन करणाऱ्या राजाने गरज पडली तर स्त्रीहत्या सुद्धा करावी, त्यासाठी मागे पुढे पाहू नये. प्रजेच्या रक्षणासाठी क्रूर क्रूरता रहित पातकी किंवा सदोष कृती करावी लागली तरी ती करावी. इतकी स्पष्टता विश्वामित्र देत आहेत. एक स्त्री राज्यावर चाल करून आली आहे, ती आपल्या प्रजेला प्रताडित करते आहे, ती आपल्या प्रजेचं अहित करणार आहे, तर त्या स्त्रीला स्त्री समजून, अबला समजून सोडून देऊ नये.
तिच्यावरही राजाने वार केले पाहिजेत, हे लक्षात घ्या. नाही तर उगीच रामायणात सांगितलंय म्हणून आम्ही स्त्रीवर वार करायला जाऊ, ए तसं नसतं ते. ते राजाने केलं पाहिजे, प्रजेने नाही. म्हणजे उगाच तुम्ही स्त्रिया मारत सुटायचं आणि प्रजेच्या कल्याणासाठी म्हणायचं असं नाही. ती जबाबदारी राजावरती आहे, राजा ती व्यवस्था लावत असतो. आजही तेच होतं ना, आजही तेच होतं. वेगवेगळ्या लष्कराच्या मध्ये घुसखोरी करून लष्कराची माहिती इतरांना सांगणाऱ्या स्त्रियांना पकडून शिक्षा दिलीच जाते. शत्रू सैन्यातल्या सैनिकांच्या मध्ये स्त्रिया असतील, गुप्तहेर असतील तर त्यांना माफी केलं जा माफ माफी दिली जात नाही. प्रजेचं रक्षण करण्यासाठी प्रसंगी स्त्रियांचा हत्या करावी लागली तरी करावी. रामचंद्र आहेत ते असं थोडंच ऐकणार आहेत, ते वधवून घेतात ना. पुराण पुराण काय आहे हे लक्षात घ्या. मी पुन्हा सांगतो, पुराण ही मनोभावे कहाणी कहाणी सांगितली, मनोभावे कहाणी ऐकली, मग कहाणी ऐकल्याचं काय फळ हे असलं सांगण्यासाठी पुराण नाही आहेत. पूर्वी काय झालंय, त्याला काय आधार आहे, कुठल्या तर्कावर केलंय, यासाठी त्या कथा ऐकायच्यात. आमचं जगणं सुसह्य करण्यासाठीच्या या कथा ऐकायच्या. आमची गडबड इथे होते, आम्हाला ते समजत नाहीये की आम्हाला कथा का ऐकायच्या. आम्ही आमचं जगणं सुसह्य करत नाही आहोत. तेव्हा विश्वामित्र प्रभू रामचंद्रांना सांगतायत, रामा मी एकटा सांगतोय असं नाही, तुला काही उदाहरणं सांगतोय मी, लक्षात घे. भक्त प्रल्हाद, भगवान विष्णूचा प्रिय प्रल्हाद, त्याचा पुत्र विरोचन आणि विरोचनाची मुलगी मंथरा, या मंथरेने आपल्या आजोबाचा वारसा विसरून देवांच्या विरोधात राक्षसी वृत्तीने युद्ध पुकारलं, देवावरती हल्ला करू लागले. तेव्हा इंद्राने या विरोचनाच्या पुत्रीचा म्हणजे मंथरेचा हत्या केलेली आहे, तिला मारलेलं आहे. हे एक उदाहरण. राज्यपालन करणारा राजा प्रसंगी स्त्रियांची हत्या करतो, देवराज इंद्राचं उदाहरण आहे. भगवान विष्णूचं उदाहरण सांगतो म्हणाले, भगवान विष्णूंनी सुद्धा दैत्यगुरु शुक्राचार्याची माता आणि भृगुऋषीची पत्नी, भृगुऋषीच्या पत्नीला दोन अपत्य, एक शुक्राचार्य आणि एक विश्वकर्मा.
विश्वकर्मा देवासाठी निर्मितीचं कार्य करत राहिले तर शुक्राचार्य दैत्यगुरु बनून दैत्यांना संजीवनी विद्येने जिवंत करत राहिले. दैत्यांना बळ पुरवणारी, आपल्या पुत्राला बळ पुरवणारी भृगु ऋषीची पत्नी, ऋषी पत्नी, ऋषी माता विष्णूने केलेल्या. तेव्हा याला देवाचा आधार आहे. तू या ताटिकेचा वध करायला मागे पुढती पाहू नकोस, तू या ताटिकेचा वध कर, अशी सूचना विश्वामित्रांनी केलेली आहे. पुढे काय घडतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.